आज तरुण पिढी जी व्यसना आरी जाते ती ती जाऊनी मोबाईलवर खेळत बसण्यापेक्षा आपली शेती बघितली पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे, आपले गाय बैल अ, सांभाळलं पाहिजे. या नवीन पिढीनं अ, शिकलं पाहिजे हे.
आताच्या तरुण पिढीला मी हेच सांगेन की टेक्नॉलॉजी तुम्ही कितीही यूज केली, काहीही जरी केलं तर मातीशी ना नाळ मात्र घट्ट बांधून ठेवा.
आज बेंदूर सण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. मी आत्ता सध्या आहे कराड तालुक्यातील सैदापूर येथील धनाजी शिंदे तात्या आणि सौ स्वाती धनाजी शिंदे यांच्या अ, घरी आहे आणि अ, हा राजा आणि दुसरा आहे तो सुंदर, या सर्व बैलांना आणि सर्व अ, जनावरांना अत्यंत चांगल्या पद्धतीने सजवलं गेलेलं आहे. आणि बेंदूर सण तात्या नक्की कसा साजरे करतात हे आपण आज बघणार आहोत. बेंदूर सण अ, काय काय केलं सकाळपासून, कालपासून?
कालपासून म्हणजे जे आपल्याला ज्या पद्धतीनं आपण दिवाळीचं करतो त्या पद्धतीनं बेंदूर हा सण आपला महाराष्ट्रीयन हिंदू धर्माचा एक मोठा सण म्हणून नंदीचा केला जातो. मग ज्या पद्धतीनं आपण दिवाळीचा सण करतो त्या पद्धतीनं बेंदूर हा सण केला जातो. म्हणजे पुरणपोळी असेल, बैलांना नैवेद्य दाखवायचा, बा हे खाद्य द्यायचं, वैरण चांगली घालायची, रोजच असती चांगली, पण जरा दिवाळीला विशेष अ, पद्धतीनं आपण क पंचपक्वान्न करतो त्या पद्धतीनं आज बैलांना आपण बेंदूर साजरा चांगल्या पद्धतीनं करतो.
तात्या, खरं तर काळ बदलला, आता टेक्नॉलॉजी बदलली, पण बैलावरचं प्रेम नाही कमी झालं लोकांचं.
अ, सगळ्यांच्यावर प्रेम कमी होईल शेतकऱ्यांचं, पण अ, नंदीवर आणि कवाच प्रेम कमी होणार नाही शेतकऱ्यांचं. कारण का की अ, जो अ, आपण बैल म्हणतो ती आपल्या शेतकऱ्यांचा एक नंदी आहे. त्याच्यामुळं आज आपल्याला जी भाकरी मिळते ती आपल्या नंदीपासून आपल्याला धान्य पिकतं, ते आपण पोटभर खातो. त्याच्यामुळं जो कष्ट करतो आपला नंदी, त्याचं फळ ही शेतकऱ्यांना आणि आपल्या सर्वांनाच अ, त्याचं फळ मिळतं.
तात्या, मध्यंतरीच्या काळात खरं तर अं, बैलगाडा शर्यतीला बंदी होती, एक निरुत्साह होता, आता पुन्हा उत्साह येतोय, काय वाटतं?
अ, ती काळ जर आठवला तर अंगाचा काटा येतो अंगावर की आज माझी खिलार गाय ख- जी बैल आहे ती नामशेष होण्याच्या मार्गावर होते. त्यामुळं वाईट वाटायचं की आपली खिलार गाय जतन झाली पाहिजे, बैल आपला वाचला पाहिजे. आणि शर्यती चालू झाल्यामुळं नवीन पिढीला पण अ, गायचं महत्त्व कळालं, बैलाचं महत्त्व कळालं आणि शेतकऱ्यांच्यात एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे बैलगाडी शर्यती चालू झाल्यामुळं.
अ, तात्या, शेवटचा प्रश्न, तरुण पिढीनं सुद्धा ही संवर्धन करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
जे आज तरुण पिढी जी व्यसना आरी जाते ती ती जाऊनी मोबाईलवर खेळत बसण्यापेक्षा आपली शेती बघितली पाहिजे, आपली संस्कृती जपली पाहिजे, आपले गाय बैल अ, सांभाळलं पाहिजे. या नवीन पिढीनं अ, शिकलं पाहिजे हे.
आज बेंदूर सण काय उत्साह, काय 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 केलं?
आज आता सकाळपासून आहेच बैलांचं च- चाललेलं आहे सगळं, त्याचा नैवेद्य. हां, ही प- पोरांनी सगळं छान सजवलेलं आहे आज त्याला नेहमीपेक्षा जास्त.
काही दुनिया बदलली, टेक्नॉलॉजी बदलली, मात्र बैलावरचं प्रेम काय कमी झालं नाही, काय सांगाल?
साहेब, म- मुलांवरचं प्रेम माणूस कमी करतं का? कितीही टेक्नॉलॉजी झाली, कितीही वर्ल्ड पुढं गेलं, जसं मुलं आहेत पोटची तसेच हे आम्ही बैलं समजतो. ही बैलं आमची नाहीच आहेत, हे आमच्या पोटची मुलं आहेत. जेव्हा गुलाल घेऊन येतात ना तेव्हा पोटची पोरंसुद्धा मागं टाकतात, एवढा आनंद आम्हाला होत असतो. मग त्याच्या आनंदात आनंद. एकतर हे मुकं जनावर आहे, त्याला काही बोलता येत नाही, पण त्याची भाषा समजणे इतपत तर तंत्रज्ञान अजूनपर्यंत निर्माण झालं नाही. ती भाषा फक्त आणि फक्त शेतकरी समजू शकतो.
अ, बैलपोळा म्हणजे बेंदूर अ, का साजरा करावा आणि आजकालच्या तरुण तरुणींना, अ, विशेषतः महिलांना तुम्ही काय सांगाल?
यामागं बऱ्याचशाच पौराणिक कथा आहेत. एक ब बळीराजाची आहे, एक ब बैलांची आहे, तर अशा विविध कथा आहेत. त्यापैकी आता कोणत्या कथा सांगाव्या हे समजत नाही आहे, पण तरुण अ, पिढीला एवढं सांगते की जितकी टेक्नॉलॉजी तुम्ही वापराल तितकं, आता उदाहरणार्थ शेतात सगळंच अ, नवीन नवीन अ, खतं वगैरे यायला लागलेत, सगळं होतं आहे, पण त्यामागं मातीचा कस पण सगळा निघून गेलेला आहे. मग आता मला सांगा, आता पहिलं बैलाने नांगरणी व्हायची, बैलानं सगळं कु- कुळवणं नांगरणं सगळं व्हायचं, त्यावेळेस जमिनीचा कस तसाच होता. आता ट्रॅक्टर आले, बैलांचं महत्त्व कमी झालं. पण ज्यावेळेस खिल्लार बैल आणि अ, बैल आणि त्याच्यासाठी खिल्लार गाई ज्यावेळेस आपण एक शेत आपल्या गोट्यात बांधतो किंवा पाळतो, तेव्हापासून तिच्यापासून जो खिल्लार खोंड होतो ना, तो उदाहरण कितीतरी आहेत की आत्ता कितीतरी बैल आहेत अशी मैदानात की जी नंबर वनमध्ये आहेत. त्यापैकीच आमचा हा एक आहे राजा, त्याही आधी एक होता शंकर, त्याच्यानंतर आला सर्जा, लासा. आणि आत्ताच्या तरुण पिढीला मी हेच सांगेन की टेक्नॉलॉजी तुम्ही कितीही यूज केली, काहीही जरी केलं तर मातीशी ना नाळ मात्र घट्ट बांधून ठेवा.